हैदराबादी वजडी कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे, ते कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो घेतले आहेत दोन, सुकं खोबरं, लाल मिरची पावडर, हळद, कोथिंबिरीच्या काड्या, का नाही कारळं घेतलेले आहेत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतली आहे. पण कांदा, टोमॅटो आणि खोबरं आणि कोथिंबीरच्या काड्या ह्यांचं आपण एकत्र वाटण करून घेणार आहोत. अशा प्रकारे आता आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे. मी गेल्या वेळेस तुम्हाला वजडी कशी धुवायची, कशी साफ करायची हे एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. आता आपण त्याचप्रमाणे वजडी धुवून व्यवस्थित हळद मीठ टाकून सात ते आठ शिट्ट्या करून शिजवून घेतली आहे. आता आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. आता आपण कांदा वेगळा व्यवस्थित परतून घेणार नाहीये, कारण की आपण काय झालंय, आपण वाटणामध्ये जो कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे आपण डायरेक्ट हे वाटणच तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. पाच मिनिटं पूर्ण व्यवस्थित वाटण तेलामध्ये आपण परतून घ्यायचं. दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. त्यामध्ये आता आपण सगळे मसाले ॲड करणार आहे. हळद एक चमचा, लाल तिखट एक चमचा, आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला त्यामध्ये वापरू शकता किंवा घरचा काळा मसाला टाकला तरी चालेल. मी एक चमचा कांदा लसूण मसाला ॲड करणार आहे. आता आपण हे दोन मिनिटं पूर्ण तेलात व्यवस्थित परतून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला मसाला किती व्यवस्थित तेलामध्ये परतला गेला आहे. मसाल्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतलं होतं पाणी तेच फक्त धुवून ॲड करायचं. ह्याच्यामध्ये वेगळं पाणी ॲड नाही करायचं आहे. आपल्या मसाल्याला किती व्यवस्थित असा कड आलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपली वजडी टाकून घेऊया जी आपण शिजवली होती. यामध्ये वजडी टाकून घेतलेली आहे. आता आपण ह्याला एक फक्त उकळी काढून घेऊया, मग आपली भाजी खाण्यासाठी ही तयार आहे. अशा प्रकारे आपला हैदराबादी वजडी मसाला तयार झालेला आहे. आपण वजडी सुकी पण केली आहे आणि सुकीची रेसिपी आपण आधीच यूट्यूबवर पोस्ट केलेली आहे. इंद्रायणी राईस, कांदा, टोमॅटो, लिंबू आणि तांदळाच्या भाकरीबरोबर तुम्ही ही खाऊ शकता.